उत्तर भारतात उष्णतेची लाट पसरू लागली. उष्णतेपासून दिलासा मिळावा यासाठी लोकांनी बाजारात उपलब्ध कोल्ड्रिंक, सोडा आणि पॅकेट ज्यूसवर भर देण्यास सुरुवात केली. विशेषतः पालकही आपल्या मुलांना अशा गोष्टी देऊ लागले. कोल्ड्रिंक्स पिल्याने मुलांच्या आरोग्यावर मात्र विपरीत परिणाम होतो याचा कोणी विचारच करत नाहीये. कोल्ड्रिंकमध्ये कोणत्याही प्रकारचे पोषक घटक नसतात. साखरेचा वापर थंड पेय बनवण्यासाठी केला जातो. जास्त प्रमाणात साखरेचं सेवन केल्याने शरीरातील डोपामाइन बाहेर पडतं आणि तुम्हाला समाधान वाटतं. पण कोल्ड्रिंक्सचं जास्त प्रमाणात सेवन केल्याने मुलांचे दातही खराब होतात. एवढंच नाही तर हाडे आणि डोळेही कमकुवत होतात. अशा परिस्थितीत एक पालक म्हणून उन्हाळ्यात आपल्या मुलांना आरोग्यदायी तसेच चविष्ट पेय पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे. उन्हाळ्याची सुरुवात झाल्यामुळे तुम्ही मुलांना कोल्ड्रिंक्सऐवजी orange mojito देऊ शकता. जाणून घेऊयात orange mojito मुलांना देण्याचे फायदे. रोगप्रतिकार शक्ती वाढवते. संत्रा आणि पुदिन्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करतं. यासोबतच orange mojito मध्ये अँटीऑक्सिडंट्सही भरपूर प्रमाणात असतात, जे इन्फेक्शनपासून बचाव करण्यास मदत करतात. हाडे मजबूत होतात. उन्हाळ्यात मुलांना संत्र्याचा रस दिल्याने त्यांची हाडे मजबूत होण्यास मदत होते. orange mojito मध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियम सुद्धा असतं, जे हाडे आणि दातांच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. अशक्तपणा कमी होतो. योग्य आहाराअभावी अनेक मुलांना ॲनिमियाचा त्रास संभवतो. रक्ताच्या कमतरतेला अशक्तपणाची समस्या असं म्हणतात. अशा परिस्थितीत orange ड्रिंक आणि orange mojito देऊन शरीरातील रक्ताची कमतरता दूर केली जाऊ शकते. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि आयर्न सारखे अनेक पोषक तत्व आढळतात, जे शरीराला पोषक बनवतात आणि ॲनिमियाची तक्रार दूर करतात. यासह orange mojito मुळे बॉडी हायड्रेट राहते. बहुतेक मुलांना साधं पाणी प्यायला आवडत नाही. जेव्हा एखादं मूल योग्य प्रमाणात पाणी पित नाही तेव्हा त्यांची पचन संस्था कमकुवत होते. शिवाय त्वचेवर आणि केसांवरही त्याचा नकारात्मक परिणाम होतो. मुलांच्या शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी संत्र्याचा रस खूप फायदेशीर आहे. orange mojito मधील पोषक तत्व शरीराला हायड्रेट ठेवून पोटदुखी, बद्धकोष्ठता आणि मळमळ सारख्या समस्या कमी करतात. त्यामुळे तुमच्याही मुलांना जर तुम्ही कोल्ड्रिंक देत असाल तर आजच थांबवा आणि त्याऐवजी मुलांना फायदेपूर्ण असे orange mojito नक्की द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.